माचाळ दुर्गावर जाताना आपणाला असा या ठिकाणी पायरी मार्ग आहे. माचाळगडाला आता जाऊन येऊ आपण. त्या टेकडीवर किल्ला आहे. गडावरून विशालगड पाहिला तर असा आपणाला त्या टोकापासून ते या टोकापर्यंत किल्ला आहे. आणि अशा या मे महिन्यामध्ये आपण माचाळगडाची सफर करत आहोत. गडाच्या बाजूला आपणाला असे फक्त बघा हे कोरीव दगड, चिऱ्याचे दगड असा एवढाच काही ते अवशेष आपणाला पाहायला भेटत आहे अजूनपर्यंत.
वर
शेवटी आपणाला हे पहा असा एक बुरुज पाहायला भेटला. जो आहे तो आंबाघाट आहे. सुद्धा बुरुज असावा, परंतु जाण्यासाठी मार्ग काही नाही.
असा समोर एक.
खालपर्यंत गेला आहे. बुरुज दिसत आहे मोठा. या ठिकाणी गव्यांची खूप मोठ्या प्रमाणात भीती असते, त्यामुळे जरा सावध. किर झाडी. विशालगडाच्या कोकण दरवाजातून थोडं पुढं आल्यानंतर आपण हा माळ आहे व त्याच्या अगोदर आपणाला ही अशी गडाची तटबंदी पाहायला भेटत आहे. चला आपण बाहेर निघू पटकन. माचाळ दुर्गावर जाताना आपणाला असा या ठिकाणी पायरी मार्ग आहे. असा हा पायरी मार्ग आहे.
माचाळगडावरून विशालगड पाहिला तर असं आपणाला पाहायला भेटत आहे. खूपच भयानक रूप आपणाला पाहायला भेटत आहे. अगदी त्या टोकापासून ते या टोकापर्यंत किल्ला आहे. दुपारचे आता दीड ते दोन वाजत आले आहेत आणि अशा मे महिन्यामध्ये आपण माचाळगडाची सफर करत आहोत. तरी आपण जे काही पॉसिबल होईल ते दाखवण्याचा प्रयत्न करू. गडाच्या बाजूला आपल्याला असे फक्त बघा हे कोरीव दगड, चिऱ्याचे दगड असा एवढाच काही ते अवशेष आपणाला पाहायला भेटत आहे अजूनपर्यंत. वर शेवटी आपणाला हे पहा असा एक बुरुज पाहायला भेटला व या ठिकाणी आपला गड खऱ्या अर्थाने पाहून झाला असं बोललं तरी काही हरकत नाही. हा बुरुज आपल्याला दिसत आहे. हे पहा, वाव, हा बुरुज आहे पूर्ण वरपासून असा काहीतरी अवशेष आपणाला गडावर भेटून गेले किल्ल्याचे. गडपण असणारा जाणीव तर झाली आपणाला. हे पहा, हा मोठा बुरुज असणार पण आता हे व एवढी तटबंदी दिसत आहे. हे पहा, ही अशी हा असा मोठा बुरुज असणार. आत जाऊन पाहू आपण. शेवटी फायनली माचाळगडावर आपणाला गडाचे काही का होईना अवशेष हे सापडले आहेत. हे पहा, हा बुरुज आहे माचाळगडावरचा. एवढा हा बुरुज दिसतोय, अगदी तसा इथून आत गेला आहे. गड संवर्धन केलं तर आपणाला बरंच काही सापडून जाईल अजून. तो तो जो आहे तो आंबाघाट आहे. आंबाघाट आपणाला व्यवस्थित पाहायला भेटतो. ही बुरुजाचीच तटबंदी आहे. असा बुरुज आहे. आता आपण आत जाण्याचा प्रयत्न करू. जंगल खूपच आहे मोठ्या प्रमाणात.
हे बघा, गडाची ही अवशेष. या ठिकाणी असं दिसत आहे आपल्याला बुरुज. बुरुज तटबंदी समोरच्या बाजूस आहे, त्या ठिकाणी जाऊ आपण. बुरुज असा खालपर्यंत गेला आहे. ही पा अशी तटबंदीची बाजू आहे, पूर्ण पॅक आहे. झाडे तर भरपूर आहे, तरी पण आपण जाऊ थोडं का होईना, आपण जे पॉसिबल होईल ते दाखवू. समोर एक बुरुज दिसत आहे मोठा आणि आत बघा झाडी. बाकी आपण काही दाखवणार नाही, फक्त एवढाच भाग मी दाखवतो. समोर ही तटबंदी. हे बघा असा भाग. माचाळगडाची जर पाहिली तर ते पहा, याशी तटबंदी आली आहे बरेच लांब व याही बाजूला गेली आहे. या ठिकाणी गव्यांची खूप मोठ्या प्रमाणात भीती असते, त्यामुळे जरा सावध करते व मी आणि मी आहे, त्यामुळे आम्ही सावधगिरीने करत आहोत. याचा बुरुज हा वाडा असावा. हे बघा माकडं, हा वाड तटबंदी ही बुरुजाच्या आत असणारी ही अशी तटबंदी आहे. हा गोलाकार बुरुज आहे, खालून सुद्धा वाट आहे, खालून सुद्धा एक वाट येत आहे. हे बघा ही अशी बुरुज तटबंदी. शनोशनी फक्त भीतीचे वातावरण आहे. हे बघा हा असा बुरुज. आपण जेवढं शक्य होईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. माचाळगड पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहे. चला, हे असं एक इथं पाहायला भेटत आहे किर झाडी.
चला आपण बाहेर निघू पटकन. हे पहा, याचा बुरुज वगैरे आहे आणि हा बुरुजाचा खालचा भाग, ह्या पायरी. विशालगडाच्या कोकण दरवाजातून थोडं पुढं आल्यानंतर आपण हा माळ आहे व त्याच्या अगोदर आपणाला ही अशी माचाळगडाची तटबंदी पाहायला भेटत आहे व या तटबंदीच्या आतमध्ये गेला तर आतमध्ये आपणाला वाड्याचे अवशेष किंवा तटबंदीचे बुरुजांचे अवशेष आहेत आणि आहेत अवशेष, भरपूर प्रमाणात अवशेष आहेत, परंतु या ठिकाणी कोणी नाही. जास्त रिस्क न घेता जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. विशालगड आणि माचाळगड यांना जोडणारे आपण ह्या खिंडीमध्ये पोचलो. आपण विशालगडातून खाली आल्यानंतर ह्या अशा पायऱ्या आहेत.
माचाळदुर्ग हा किल्ला माचाळ गाव, तालुका लांजा आणि जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी आहे. मा विशालगड आणि माचाळगड ही दुर्ग जोडी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.